इथं आमच्या दारात एक येलला असं बिया टाकलेलं होतं आणि त्याचा भोपळा आलता, म्हणजे वेल आलता. तर आम्ही बरेच दिवस झालं बघितलंच नाही. आणि त्या दिवशी आमचे मिस्टर गेल्यानंतर त्यांना हे दिसले, तर 3 भोपळे गावले. मग त्यातले 3 भोपळे आणले. तर आता मी म्हटलं चला इथं काय बनवूया, काय तर बनवलं तर आपणाला पण मुलांना पण खायला होईल. तर मी ठरवलं आज की आज गूळ पण आहे, विलायची, म्हणजे जे काय आपणाला घालायचं आहे घरात जे काय वस्तू असते ते घालून आपण बनवू शकतोय. तर आता मी हा पूर्ण असा चिरून घेणार आहे, साली वगैरे काढणार आहे आणि शिजाई टाकणार आहे. तर असाच व्हिडिओ बघत राहा. जरा साली वगैरे काढाय काय होते उशीर लागतोय, त्यामुळे शिस्तीत पूर्ण याची साल काढून घ्यायची चिरून ना. तर चला आता मी पूर्ण चिरणार आणि याच्या साली काढून बारीक थोडे थोडे तुकडे करणार आहे आणि नंतर शिजाई कसं टाकायचं असाच व्हिडिओ बघत राहा. तर बघा अशा प्रकारे ह्या पूर्ण साली मी अशा काढून घेतलेल्या बघू शकता या, आणि अशा फोड्या झाल्यात मस्तपैकी. या अशा साली काढून घेतल्यात. आता शेवटची फोड राहिली ना, याच्या पण मी साली काढून घेणार आहे. आता आपण पाण्यामध्ये कसं शिजवायचं ते मी सांगते. पाण्यामध्ये नाही टाकायचं, कारण हा भोपळा जर आपण पाण्यात शिजवला ना तर पानचाट बनतो, म्हणजे त्याची चव राहत नाही, गोडापणा त्याला अजिबात राहत नाही. त्यामुळं आपण काय करायचं, पाणी ठेवायचं पातेल्यात आणि त्यामध्ये चाळण ठेवायची किंवा दुसरं पण चाळण म्हणजे पुरण पात्र वगैरे काय जरी असलं, मोदक पात्र, तर आपण त्या पातेल्यावर ठेवून त्यानंतर या फोडी ठेवायच्या नंतर झाकायचं. तर आता एवढं मी कट करून घेते शेवटची फोड आणि तुम्हाला दाखवते कसं शिजवायचं आहे ते. खायला पण खूप छान लागते बरं, कारण हा भोपळा आपला खायला शरीराला पण चांगला असतोय. तर आता बरेच दिवस झालं तोडून ठेवलेला आहे घरात भोपळा, पण मला टाईमच भेटत नव्हतं. म्हटलं चला आज आपण घाऱ्या बनवू. याला घाऱ्या म्हणतात, भोपळ्याच्या घाऱ्या. तुम्ही काय म्हणताय, तुमच्याकडे काय वेगवेगळे काय माहीत नाही. तर पाणी असं आपलं उकळलं, त्यावर ही अशी चाळण ठेवायची आणि या पोळी अशा. तर अशा प्रकारे पूर्ण असा भोपळा मी भरलाय. मी अशा प्रकारे भोपळा कधी शिजवते, कारण छान शिजतो तो. आणि त्यामध्ये असं मोठं पातेलं असलं ना, असं पॅक बंद वरून झाकून घ्यायचंय पूर्ण, असं म्हणजे हवा नाही बाहेर निघली पाहिजे. बघू शकता या असं पूर्ण झाकायचं. आता 10-15 मिनटं चांगला भोपळा शिजवून घ्यायचा आहे. तर चला बंद.
आणि इथं बघा असं गूळ आणि भोपळा हा असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आणि आता इथं मम्मी पीठ मळून घेणार आहे. तर गूळ थोडासा वितळण्यासाठी मम्मीने पातेलं गॅसवर ठेवलेला आहे. तरी हळूहळू असं गरम पाणी झाल्यामुळे तो गूळ हळूहळू वितळेल त्यामध्ये. आणि इथं त्या भोपळ्यामध्येच पीठ चाळून घ्यायला लागलेलं आहे बघा. इथं मस्त अशा घाऱ्या तयार केलेल्या आहेत, ते काय व्हिडिओ घेतला नाही त्याचा. तर या प्रकारे बघा अशी मोठी चपाती लाटून छोटे छोटे त्याच्या पुऱ्या बनवून घ्यायला लागलेले आणि अशा तळून घ्यायला लागले तेलामध्ये.
तर या पिठामध्ये गूळ, वेलची पावडर एवढं टाकलेलं आहे. गव्हाचं पीठ, बेसन पीठ पण टाकलेलं आहे थोडंसं. बघा मस्त अशा छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायला लागलेल्या. पुऱ्या म्हणजे भोपळ्याच्या घाऱ्या, घाऱ्या म्हणतात बघा याला. तर बघा अशा प्रकारे मोठा गोळा घेऊन त्याची एकच मोठी चपाती लाटून नंतर त्याचे छोटे छोटे छोट्या छोट्या पुऱ्या करून घेत आहे. बघा बघू शकता पीठ लावून गोळा लाटून घ्यायला लागला. बघा अशा प्रकारे तर एवढं पीठ मळून घेतलेलं आहे. आता एवढं सगळ्या बनवणार आहे मम्मी. ते अशा प्रकारे एक मोठी लाटून घेतलेली चपाती आणि आता त्याच्या अशा छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घ्यायला लागल्या. छोट्या छोट्या अशा किती मस्त वाटतात बघा आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. तर बघा अशा एवढ्या ताटामध्ये बनवून घेतलेल्या आहेत. पटपट अशा बनवून घ्यायला लागल्या. लाटायचं पण काम चालू आहे आणि तळायचं पण काम चालू आहे बघा मम्मीचं. तर कसं वाटली शॉर्टकटमध्ये घाऱ्यांची रेसिपी? पूर्ण काही दाखवलं नाही पण थोडं थोडं दाखवलं आहे. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण अशा घाऱ्या बनवून नक्की खाऊन बघा. तर हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.